हाय, बघू शकता असंच बसले आणि चला म्हटलं बसल्या बसल्या ब्लॉग काढूया. तर असंच केस पांढरी झाली वाटतं, नाही झाली <laughs> तर चला असं मस्त मस्त मी इकडं मोबाईल बघत बसली आणि माझी मुलगी बघा कॉलेजवरून आली आणि ती तिकडे मोबाईल. तर आजकालच्या पिढीला मोबाईल झालं की झालं मस्त. असं मी इकडे देवाची गाणी लावली होती आणि ती कॉलेजवरून येऊन थकून मोबाईल बघत बसली. तिला दिवसभर भेटत नव्हतं ना, मग ती कॉलेजला टिफिन नव्हती घेऊन गेली तर राहून इकडं वडापाव आणले होते. एवढे भारी होते ना तुम्हाला काय सांगू. आणि असं खाऊन खाऊन माझं वजन कमी व्हायचं काही नावच नाही. घरामध्ये समोर असलं ना कंट्रोल नाही होत. अशा मिरच्यासोबत असं मस्त एन्जॉय केला बघा. इकडं वडापाव खूपच भारी होता, गरम गरम आणले होते. हे बघा असं मस्त वडापाव एन्जॉय केलेला गरमागरम. तुम्ही सांगा कसं वजन कमी होईल असं खाऊन? तर मस्त मस्त असं मिरची खाल्ली, तुम्हाला सांगते एवढं तिखट लागलं ना तुम्हाला जोरात, काय सांगू, माझी जिभेची आग आग व्हायला लागली. तर मग वडापाव अर्धा सोडून दिला आणि इकडं मस्त असं मी खाल्ला पेरू. खूप तिखट होते मिरच्या आणि मला मिरच्या खायचं खूप वेळ. तर मग मस्त असं भाजी निवडायला लागले, हे बघू शकता. आहोनी इकडं आहोनी ब्लॉग काढला बरं का. ही भाजी तुम्हाला कशाची, आमच्या इकडं वरण्याच्या शेंगा म्हणतात, मला ते एवढी आवडते माहिती आहे का. त्याचा चिरफाड करून निवडतात. तर चला अशी भाजी निवडली आणि स्वयंपाक करायला घेतला पटापट, कारण की पोरांचा पण अभ्यास, त्यांना भूक लागते ट्युशनवरून येतात म्हणून. असा मस्त अभ्यास करायला घेतला मस्त मस्त. किती वेळेस बोलते यार मी, तर जाऊ द्या बोलते तर बोलते. इकडं स्वयंपाक झाला माझा, तुम्हाला दाखवते आज काय काय होतं स्वयंपाकात. इकडं मस्त अशी हे काय म्हणतात वरण्याची शेंगाची भाजी, तुमच्याकडं काय म्हणतात, पावटा म्हणतात वाटतं, आमच्याकडं वरण्याच्या शेंगा म्हणतात. आणि इकडं वरण बनवलं होतं मस्त, हे बघा फिकं वरण आहोनी बनवलं होतं, तर पाणी थोडं जास्त झालं होतं. इकडं राईस आणि चटणी, शेंगदाण्याची चटणी आमच्या घरात कंपल्सरी ठेचा नाही तर चटण्या असतात. इकडं भाकरी आणि काय म्हणतात ज्वारीच्या भाकरी चपात्या होत्या बघ. मग माझं पिल्लू आलं बघा शाळेतून, ट्युशनवरून, सॉरी ट्युशनवरून. आणि पप्पाचा टी शर्ट घालते, पप्पा बघून खुश होतात बघा. पप्पांचे कपडे घालते आतापासून. तिकडं बघा पप्पांचा लाडका तिनेच आणलं होतं. तिकडं मस्त अशी कुल्फी खायला लागली आणि पोरगी मी ओरडले, म्हटलं एवढं थंडीत खाते का असं तसं. मग तिला बडबड करत होते. जेवण वगैरे झालं, मग लगेच घेतलं बघा मी भांडे घासायला. असे मस्त भांडे घासले, एवढे ढीग भरून भांडे पडतात, तुम्हाला काय सांगायचं. रोज एवढेच भांडे घासायचे आणि एवढेच ठेवायचं. असे मस्त भांडे वगैरे घासून झाले. बघू शकता किती सारे भांडे भांडे पडले होते. मग एवढे भांडे घासले आणि भांडेच घासले बघा, एवढे टोपलं भरून भांडे घासले. इकडे मोठी मुलगी अभ्यास करत होती, ती कॉलेजचा अभ्यास करत होती, टीव्हीचा आवाज चालू होता. मग जाऊ द्या म्हटलं त्यांना अभ्यास करू द्या. इकडं माझी कन्या छोटीवाली, मग चेंज केलं तिने आणि झोपायच्या टायमाला ती अभ्यास करत बसली आणि मी पडले तर बघा तिच्या असा अभ्यास करत करत कुटाने असतात. इकडं अभ्यास करत होती, थोडा वेळ केला आणि तिकडं तुम्हाला दाखवते चला काय कुटाने आहे बघा. हे माझं स्टँड आहे, त्याला खेळत होती. लाईटी चेंज होत्यात का काय होत्यात, तिला लय आवडतं असं खेळायला. तर चला आजसाठी एवढंच. कसा वाटला माझा मिनी ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा.